नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक 26 जुलै 2024. बाजार समिती अहमदपूर आवक 29 क्विंटल, कमीत कमी 3850 रुपये क्विंटल, सर्वसंत्र 4148 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4445 रुपये क्विंटल. बाजार समिती औसा आवक 467 क्विंटल, कमीत कमी 4241 रुपये क्विंटल, सर्वसंत्र 4401 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4431 रुपये क्विंटल. निलंगा आवक 45 क्विंटल, कमीत कमी 4200, सर्वसंत्र 4300, जास्तीत जास्त दर 4410 रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक 274 क्विंटल, कमीत कमी दर 4410 रुपये क्विंटल, सर्वसंत्र 4417 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4425 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक 10,394 क्विंटल, कमीत कमी 4321, सर्वसंत्र 4380, जास्तीत जास्त दर 4430 रुपये क्विंटल. लातूर मुरड आवक 51 क्विंटल, कमीत कमी 4351, सर्वसंत्र 4400, जास्तीत जास्त दर 4425 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.